शुभ शनिवार. आज शनिवार आहे. म्हणाल आज लाईव्ह कसे काय आले? आता कोणाला माहीतच नाही मी आज येणार होते लाईव्ह. उद्या येते 11 वाजता, दर रविवारी 11 वाजता येते लाईव्ह. आता काय झालं, आवरलं, चला म्हटलं आता चालत चालली आहे तर आज नक्कीच जाऊया लाईव्ह, काहीतरी चार शब्द तेवढेच ज्ञान वाटून होईल. <laughs> आता कोण येण्याची अपेक्षा नाही आहे, फक्त लाईव्हला करून ठेवते व्हिडिओ सेव्ह, ठीक आहे ना. तर सध्या जे काही चाललेलं आहे परत विषय लग्नावरून. आज मी विषय कोणता घेणार माहिती का? पडद्यामागची कथा. मग पडद्यामागची कथा म्हणजे माझी कथा आहे का? नाही. मग कोणाची कथा आहे? तर प्रत्येक जन्माला आलेल्या जीवाची कथा. ती काय आहे आपली पडद्यामागची कथा. जन्माला येतो जीव, कोण गरीब घरात येतं, कोण खानदानी घरात येतं, श्रीमंत घरात येतं. जन्म मरण आपल्या हातात नाहीच आहे, हो की नाही? जन्म मरण आपल्या हातात नाहीये, कोणाच्या घरी जन्माला यायचं हे हातात नाहीये. मग नक्की आपल्या हातात काय आहे? म्हणजे कोणत्या गोष्टीचा आपल्याला गर्व आहे? बरं, जन्माला येतो तेव्हा आपण निरागस असतो, जेव्हा आपण मरणार असतो वय झाल्यानंतर तेव्हा निरागस असतो. ह्यामधला जो जीवनपट आहे तर ह्या जीवनपटामध्ये जगणं कसं असावं? मग आपण म्हणतो मला आता सध्या चाललंय नवरा बायकोला मारून टाकतो, बायको नवऱ्याला मारून टाकते, ओके नाही. सासू सासऱ्यांचा त्रास आहे, कुठं सुनेचा त्रास आहे, प्रत्येकाला त्रास आहे. माझ्या घरात काही त्रास नाही का? सगळ्यांच्या घरात त्रास. तुमच्या घरात नाही का? सगळ्यांच्या घरात त्रास आहे. जीवनाचं गूढ असं आहे की काही करा, म्हणजे 4 लग्न करा, 10 लग्न करा, 2 लग्न करा, एकच लग्न करा, एकच अफेअर करा, जे काय आहे ना ते तेच घर का, त्याच घरात माझा जन्म का, हीच व्यक्ती माझा जोडीदार का, किंवा हीच व्यक्ती सोबत माझं जीवन घालवण्याचा मी संकल्प करून असा त्रास का?
आनाभाके असतो, प्रेम असतं, तरीही त्रास असतो. तर अशा गोष्टीमध्ये खरं काय असतं, हे मागील जन्माचे ऋणानुबंध असतात. तर ते कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपण आपल्याकडून त्रास झालेला असतो. मागील जन्म म्हणजे जस्ट ह्या जन्म घेण्याच्या आधीचा मागील जन्म नव्हे, आपला गैरसमज आहे. असा सोपा मानव धर्म नाही, मानव जन्म नाही. एकदा जन्माला आलो, एकदा मेलो, एकदा आत्महत्या करणाऱ्याने तर नीट ऐका, जन्माला आलो, मेलो आपण की परत जेवढे 84 लक्ष जे काही येऊन येत ना, त्या सगळ्यातून जावं लागतं. सपोज तुम्ही झाडाच्या जन्माला आला तर ते झाड कधी कधी 200 वर्ष पण जगतं माहिती आहे ना, 200-300 वर्ष पण असतात लाईफ. किंवा एखाद्या झालं झाड तोडलं तर आत्मा गेला. समजा सिंहाच्या जन्माला आलो की सिंहाचं श्वापद होणं, मी वाघ आहे, मी सिंह आहे, अरे त्यांची अवस्था बघ मरताना काय असते ते जरा जंगलात ट्राय करा. की जेव्हा शिकार करता येत नाही तेव्हा त्या लोकांची, म्हणजे ते वाघ सिंहाची किंवा हे जे श्वापद आहेत त्यांची अवस्था काय असते. जगणं म्हणतो आपण वाघ सिंह, पण त्यांचं उतार वय पण बघा. म्हणजे जर समजा त्या जन्माला गेलो तर काय अवस्था आपली असते. असं करत करत किडा मुंगी मच्छर वगैरे सगळं झालेलं असतो आपण. आणि ह्याच्यातून जेव्हा पाप पुण्य समान होतं, पाप पुण्य समान होतं तेव्हा मनुष्य जन्म मिळतो. 50-50 झालं की हा मनुष्य जन्म येतो. आणि तेव्हा मग मनुष्य जन्माला आलो, एक सेकंद दर्शन घे शनी महाराजांचं. आणि पाप पुण्य समान झालं की मनुष्य जन्म होतो आपल्याला. मनुष्य जन्म झाला की मग 50% पाप 50% पुण्य, हो की नाही, हे आम्हाला बैठकीत सांगितलेलं ज्ञान आहे. मग ते 50% वाढवायचं का 50% कमी करायचं, बरोबर ना? आता कीर्तन पण मी खूपशी ऐकलीत, बऱ्याच याचा परिणाम. तर सांगायचा मुद्दा असा, मग ते जे तेव्हा त्याच्या आधी जे आहे 84 लक्ष ह्याच्यामध्ये येण्याआधी जेव्हा आपण माणूस होतो तेव्हा जे केलेली कृत्य ती साठलेली कर्म आहेत, त्याचा आपल्याला भोग भोगण्यासाठी मात्र आपल्याला ते नाते आलेले असतात त्याच घरात का. आता जेव्हा मी माझं शाहूपुरीचं घर सोडलं, I don't know why, but त्या दिवशी म्हणजे माझं प्लॅनिंग चाललं होतं बरेच दिवस, ती सांगेल स्टोरी. बट ज्या दिवशी मी आंघोळ करत होते निघण्या दिवशी, त्या दिवशी माझं अंतर्मन सांगत होतं या बाथरूममध्ये तुझी ही शेवटची आंघोळ, असं मला अंतर्मन सांगत होतं. I don't know why. त्या भिंती, ज्या भिंतींनी हाताने जवळजवळ त्या घराची, त्या वास्तूची हाताने 10 वर्ष तरी सेवा केली असेल, तर ती वास्तू मला सांगत होती मग ती वास्तू शेवटची म्हणून बघून घेतली. त्यानंतर गेले मी एक दोन वेळा. बट ना आंघोळ करायचा प्रसंग आला, ना राहण्याचा प्रसंग आला. म्हणजे विचित्र प्रकार सगळा. बट म्हणजे तेच घर का? तीच माणसं का? तेच आई वडील का? कधी कधी आईवडिलांच्या घरी मुलींना फार त्रास होतो. कधी कधी सासू सासऱ्यांच्या घरी त्रास होतो. म्हणजे कुठे ना कुठे तरी त्रास होतो. म्हणजे ते काही जाणून बुजून ठरवून टार्गेट नसते, ते घटना घडणार असते. त्याच्यात एक सांगते, एक माणूस होता आणि एकुलता एक त्याला मुलगा होता. बायको त्याची लहान, म्हणजे ते बाळ लहान असतानाच वारली होती. तरी त्यानं दुसरं लग्न नव्हतं केलं. त्याने लहानाचं मोठं केलं मुलाला एकट्यानं, एवढं वाढवलं. लहान म्हणला नाही, माझं बाळ जे काय असेल ते. आणि तो मुलगा असा एक 22-23 वर्षाचा झाला आणि त्या मुलानंच केली आत्महत्या. आता काय करायचं? ह्याने तर दुसरं लग्न नव्हतं केलं का तर ह्या बाळासाठी. मग म्हटलं काय अर्थ आहे, मी एवढं प्रामाणिक राहिलो, त्या फक्त मुलासाठी माझं लाईफ दिलं, असं कायच पाप केलं मी. मग देवाकडे, आता देव कुठं भेटणार याला, जातो नदीवर जीव द्यायला. तिथे एक पर्णकुटी असते. एक आपला कोण आपला असेल संत महात्मा म्हणा, आपला साधू पुरुष. तर म्हटलं मरणारच त्याला सांगून मरतो, बघू ह्याच्यात काय धमक आहे, काय करतोय. मुलगा तर माझा आणू शकत नाही. गेला त्या म्हटलं साधू म्हणाले या, म्हणले मरणार आहे तू आज, असं म्हणाले की त्याला प्रश्न पडला, ह्यांना कसं माहित मी मरणार आहे ते. हसले साधू महाराज, ते बस काय नाही म्हणले, मला तुम्ही काही सांगू नका, मी फक्त जाता जाता सांगायला आलोय की देवबिव काय नसतो, तुम्ही काय देवाची उपासना काय काय नाव पण घेऊ नका. एवढं करून जर देव असता, मी एवढा प्रामाणिक राहिलो, चांगली कर्म केली, तरीही मला जर माझ्या जगण्याचं कारणच संपलं तर अर्थच नाही माझ्या जीवनाला. म्हणून म्हणला मी आता आत्महत्या करणार आहे. आणि बरोबर ना, काय कशासाठी जगेल तो. मग ते साधू महाराज म्हणजे ठीक आहे तू मर, पण त्या आधी एक गोष्ट आहे आणि मग जा, बिनधास्त जा म्हटले, शेवटी तर तुला मरायचं आहे तर मी काय बोलू शकत नाही, तुझा डिसिजन आहे तो. पहिली गोष्ट म्हटलं आत्महत्येसारखं दुसरं पाप नाही. धड तुला तेवढी वर्ष झाल्याशिवाय वर पण बोलवणार नाही आणि आत्महत्या केली म्हणून तुला शिक्षा पण बसेल. बरं काय गोष्ट आहे सांगा म्हटलं, माझ्याकडे वेळ नाही, तुम्ही मला काय माझं मत पलटवायचा प्रयत्न करू नका.
मग ते महाराज म्हणाले, गेली 5 ते 6 जन्म तुझं हेच चाललंय. एक तर कसा तरी मानव जन्म मिळतोय तुला एवढे सगळ्या फेऱ्यात नाही येऊन, आणि 5-6 जन्मापूर्वी हा मुलगा तुझा मोठा शत्रू होता, फार वैर होत याचं तुझं, आणि तो त्यांना बदला काय घेतोय, प्रत्येक जन्मात तुझ्या पोटी जन्म घेतोय, तुझी बायको कोण असेल ती मरतीय, प्रत्येक जन्मात तू त्याला लहानाचं मोठं करतोयस आणि प्रत्येक जन्मात तो तुला सहन होणार नाही एवढं दुःख देतोय. आणि असाच 22-23 वर्षाचा होऊन तो आत्महत्या करतोय. गेली 5 जन्म तुझं हेच चाललंय आणि तू पण ते सहन न झालं ना तूही परत आत्महत्या करतोयस. मग ते हेच चक्र चाललंय गेली 5 जन्म, म्हणजे हजारो वर्ष तुमचं हेच चाललंय. तो माणसाला प्रश्नच पडतो. मग साधू महाराजांना म्हणतो, मग ह्याच्यावर काय केलं पाहिजे उपाय? म्हणजे काय नाही, हे जे दुःख झालंय तुला पुत्र शोकाचं ते तू सहन करावंस, भोग भोगून संपवावे. भोग भोगून संपवले की मग परत दुसरं काय कर्म तर कर्मानं तर तू चांगलाच आहेस, तुझं एकच कर्म आहे ते की ते तुला सहन करायचंय. जोपर्यंत तू ते दुःखातून जात नाहीस, तुझ्या पिंडावर ते संस्कार होत नाहीत की जे असे काहीतरी गोष्टी लर्न करण्यासाठी असतात. आपल्याला बघा शाळेत तो पाढा पाठ होईपर्यंत फटकेत देतात, पाढा पाठ झाला की बिनधास्त. तसं ते नियती तुम्हाला तुम्ही ते काहीतरी तुमच्या आत्म्यावर तो संस्कार घडवायचाच असतो, तो गरजेचाच असतो, म्हणून परत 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 ते दुःख येत असतं. आणि मग तेव्हा त्याच्यातून तुम्ही काय शिकता, एखादा डिसिजन घेतला जातो दुःखाच्या आवेगामध्ये वगैरे. फार छलिया आहे मायाजाळ. आणि मग त्याच्यातून म्हणाले तुझी हे होईल. तो म्हटला आता नाहीतरी माझं वय 40-45 आहे, अजून मी किती जगेन, 20-22 वर्ष. म्हणला 20-22 वर्ष रडून मेले, रडून जगलेलं बरं, पुढचं पुढं. म्हणला परत कशाला हे जर 5 जन्म हेच चालले तर काय अर्थ आहे माझ्या, म्हणजे किती जन्म माझे वाया चालले. तर हे रिझन असतं की कुणीही आपल्या आयुष्यात उगीचच येत नाही, जे आलंय त्याला भोगायचं, सहन करायचं, समजून घ्यायचं, आदळ आपट काय असेल ते करा, पण तुमच्या कर्तव्यात, म्हणजे तुम्ही वडील असाल तर मुलाला वाढवणं तुमचं कर्तव्य आहे, मुलगा कसा वागेल हे त्याचं कर्तव्य आहे.
मग आपल्या कर्तव्यात आपण व्यवस्थित राहिलो, आपल्याला मुलांना त्रास दिला तर ते आपले भोग आहेत. समजा आता माझा नवरा, त्याच्यासारखा नवरा मिळणं मुश्किल, म्हणजे इतकं प्रेम, पण अख्ख्या जगात मला त्रास कोणी दिला असेल तर फक्त त्यांनी दिला असेल. म्हणजे एकनिष्ठ आहेत, प्रेम आहे, पण त्यांना ते तो म्हणजे त्यांच्याकडून ते कार्य घडवून घेणं काय असेल मागील जन्माचं, तर तेही भयान त्रास देतात. मग असं आहे का की तो वाईट आहे, त्याला सोडून देऊन अर्थ आहे? नाही, ते प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही ना. म्हणून मी डिसिजन काय घेतला, भोग भोगून संपवायचे. ऍक्च्युली अशी लोक जे त्रास ज्यांच्याकडून आपल्याला त्रास होत असतो, तर त्या लोकांना म्हणजे तो आत्मा स्वतःच आजारी असतो, तोच दुःखी असतो, त्याला आतून त्रास होत असतो, म्हणून ते इतरांना त्रास देत असतो. मग अशा वेळी काय करायचं असतं, आपल्या मनातून त्यांच्यासाठी पॉझिटिव्हिटी पाठवायची असते की बाबा बरं कर दे ह्यांना, लवकर बरा हो, नाही मला तुझा राग, आपण जाऊ दे जाऊ दे, माझ्याकडून संपलाय सगळा विषय, असं बोलायचं.
कुठे जायचं? नवले वडगाव.
ठीक आहे, चला पोहोचले इथं चौकात, आता बसते ऑटोमध्ये. आजचं लाईव्ह खूप छान झालं, प्रासादिक झालं. केतन चौक, केतन चौक, केतन चौक, रुनवाल ऑनलाईन आहे ना?
चला वारच्या नवले चला.